धारातीर्थ मोहिमेला नरवीर भूमी उमरेड येथून सुरुवात. sambhajibhide गुरुजींचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत. sambhajibhide यांच्या मार्गदर्शनाखाली सात ते अकरा फेब्रुवारीपर्यंत उमरठ ते किल्ले रायगड, किंजळोली येथील मुरारबाजी देशपांडे यांच्या गावापर्यंत Gadkot मोहिमेसाठी हजारो धारकरी या मोहिमेत सहभागी झाले आहेत. sambhajibhide गुरुजींचे पोलादपूर नगरीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी स्वागत बॅनर लावण्यात आले होते. हिंदवी स्वराज्याचे व्रत आजन्म आचरणात करण्याची शपथसह गडाचे महत्त्व लक्षात घेता छत्रपतींचा ज्वलंत इतिहास साक्ष ठेवत गडांची देखभाल प्रत्येकाने करणे गरजेचे आहे, असे आवाहन या मोहिमेद्वारे करण्यात आले आहे. सदरची मोहीम गेली अनेक वर्षे सुरू असून सुमारे पन्नास हजारच्या आसपास धारकरी या मोहिमेत सामील होत असतात. त्याच धर्तीवर पोलादपूरच्या ऐतिहासिक उमरठ येथे धारकरी यांची व्यवस्था करण्यात आली होती. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळी लाईटचे पोल उभारण्यात आले होते, तर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी तात्पुरती नळ बसवण्यात आले होते. शुक्रवार दुपारी या मोहिमेसाठी संभाजी गुरु गुरुजींचे आगमन झाले असता वाकण ग्रामपंचायतमध्ये sambhajibhide गुरुजी यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी वाकण ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी त्रिशिला गंभीरे मॅडम व ग्रामस्थ व महिला मंडळ उपस्थित होते. उमरठपर्यंत जाणाऱ्या मार्गावर स्वागत करण्यात येत होते. उमरठ गावात देखील मोठ्या जल्लोषात स्वागत करत महिला वर्गाने sambhajibhide गुरुजींना आरती ओवाळून स्वागत केले. हजारो धारकरी उमरठकडे कूच करीत होते. त्याच्यासाठी सर्व सोयीसुविधा स्थानिक प्रशासनाने उपलब्ध केल्या होत्या. राज्यातील तसेच बेळगावमधील हजारी धावकरी धारकरी दाखल होत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करत होते. त्यांच्या घोषणाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. अनंत गोळेसह सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.